अ, नमस्कार, आपण पाहतात Sangh Nayak News. आज आपण दौंड तालुक्यातील वरवंड गावात आलेलो आहोत. सध्या श्रावण महिना अ, सुरू झालेला आहे. या श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आज आहे. वरवंड येथील श्री गोपीनाथ महाराज मंदिरात आपण आलेलो आहोत. श्रावण महिना अ, सुरू झालेला आहे. तर या श्रावण अ, मासाच्या निमित्ताने आपण श्री गोपीनाथ महाराज मंदिर या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या सोबत गावचे काही नागरिक आहेत. तर या श्रावण मासाबद्दल त्यांना काय वाटतं ते आपण अ, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
मी दशरथ दिवेकर, वरवंड तंटामुक्तीचा अध्यक्ष आहे आणि प्रथमतः श्रावण महिना च- चालू झालेला आहे आणि श्रावण महिन्यातील पहिला हा श्रावणी सोमवार आहे आणि महिलांचा हा आज अ, उपवासाचा दिवस आहे आणि त्या निमित्ताने आमचे वरवंडगावचं ग्रामदैवत श्री गोपीनाथ महाराज मंदिरावरती सकाळ पहाटेपासूनच देवदर्शनासाठी महिलांनी खूप गर्दी केलेली आहे. त्याचप्रमाणे पुरुषांनी पूर खूप गर्दी केलेली आहे. प्रथमतः त्यांचं मी वरवंड ग्रामस्थ आणि वरवंड यात्रा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. गावातील प्रत्येक नागरिक कुठलीही वस्तू, वाहन असो, कुठलंही काही घेतलं तर प्रथमतः तो गोपीनाथ च- चरणी आणतो, त्याची पूजा करतो आणि नंतरच त्यांच्या कामाला प्रारंभ करतो. त्याचप्रमाणे अ, या गोपीनाथ मंदिरावरती आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे, अन्नदानाचा कार्यक्रम चालू आहे आणि या त्या ठिकाणी एक आरती मंडळ आहे, ते खूप अ, या ठिकाणी मदत करून अ, सहकार्य करीत करतं का आम्हाला यात्रा कमिटीला, ग्रामस्थांना. त्याचप्रमाणे आता एक वर्षा दीड वर्षापासून या ठिकाणी जे अ, गुरव पुजारी आहेत त्यांनी बी या ठिकाणी आमची जी महादेवाची पिंड आहे हे फुलांनी सजवण्याचं रोजची रोज उपक्रम केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या उत्पन्नाचाही स्रोत वाढलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी लोक भक्तिभावाने रोज अ, या ठिकाणी दर्शनाला येतात आणि या वरवंडचं अ, मंदिरावरती वातावरण एकदम आनंदमय आहे आणि त्या आनंदमय आहे आणि लोकांना निश्चितच या पुढील काळात या मंदिराचं बा- म्हणजे वैभव वाढवल्याशिवाय ही लोक राहणार नाहीत आणि आम्हाला याचा या मंदिर परिसराचा विकास करायचा आहे आणि आम्ही शासन दरबारी कायमच अ, मागणी करतो. त्याप्रमाणे आम्हाला निधीसुद्धा मिळालेला आहे. अजून निधीची आम्हाला आवश्यकता आहे आणि तो मि- निधी मिळवण्यासाठी आम्ही न- निश्चित शासन स्तरावर प्रयत्न करीत आहोत.
अ, आपल्या गावामध्ये अ, श्री गोपीनाथ महाराजांचं प्राचीन असं मंदिर आहे. तर या मंदिराकडं भक्तांचा कल मोठ्या संख्येने आहे. तर या अ, मंदिरामध्ये भेट देण्यासाठी अ, कोठून अ, भक्त लोक येत असतात?
या या म- मंदिराच्या दर्शनासाठी पंचक्रोशीतून लोक येत असतात. त्याचप्रमाणे काही अं, ज्या सहली असतात, म्हणजे तीर्थक्षेत्राच्या सहली, तेही लोक या ठिकाणी पर्यटनाला येतात, या ठिकाणी मुक्काम करतात, ते ते एक दिवस राहतात आणि म- या ठिकाणी म्हणजे पंचक्रोशीत लोक भरपूर येतात. या ठिकाणी मा- प्रसादाचा कार्यक्रम असल्यामुळे दर सोमवारी तर खूप गर्दी असते या ठिकाणी.
अ, श्रावण मासाच्या निमित्ताने आपण वरवणकरांना आणि शिवभक्तांना अ, काय संदेश द्याल?
संदेश हाच देणार आहे की आपण निश्चितच अ, परमेश्वराला जर मानलं तर आपलं भलं झा- झाल्याशिवाय राहणार नाही आणि लोकांनी निश्चितच अ, थोडं तरी परमेश्वराला मानलं पाहिजे आणि या पुढील काळात आमचे वरवंडकर नेहमी अ, या गोपीनाथ मंदिरासाठी काही ना काही मदत करीत असतात.
नमस्कार, मी अण्णा पाटील दिवेकर, वरवंड. द हा पहिला श्रावणी सोमवार आहे, त्यानिमित्त इथं येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं मी सहर्ष स्वागत करतो. लांब लांबनं लोक या पंचकृषीतनं येतात इथं दर्शनासाठी. गोपीनाथ महाराज परिसरातील सर्व शिवभक्तांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
श्री गोपीनाथ महाराज मंदिराकडे भक्तांचा ओढा अ, मोठ्या संख्येने वाहू लागलेला आहे. आपल्यासोबत अ, गावचे अ, स्थानिक नागरिक प्रदीपजी दिवेकर आपल्या सोबत आहेत.
नमस्कार, मी प्रदीप भावकिशन दिवेकर, माजी उपसरपंच वरवंड. आज आपण श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आपण पाहत आहात. या ठिकाणी आमचं ग्रामदैवत गोपीनाथ महाराज या मंदिरावरती आपण सकाळपासून या ठिकाणी पहाटेपासून लोकांनी गर्दी केलेली आहे दर्शनाकरता. या ठिकाणी पहाटेपासून लोक या ठिकाणी या गोपीनाथ महाराजाला अभिषेक घालतात आणि सकाळपासून एक गर्दीचा ओढा, भरपूर गर्दी या ठिकाणी लोक करत आहेत. त्याचप्रमाणे आपण बाहेर या ठिकाणी अन्नदान महामंडळ अन्नदान मंडळ यांच्यातर्फे भाविकांना या ठिकाणी महाप्रसाद आयोजित केलेला आहे. या गोपीनाथ महाराज या लोकांच्यावरती असलेली श्रद्धा, त्यामुळे या ठिकाणी आसपा आसपासचे या या- या ठिकाणी पंचक्रोशी असतील, इतर गावातील पर्यटक असतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत- येत आहेत. हे मंदिर हे मंदिर प्राचीन कॉलनी आहे आणि प्राचीन कॉलनी असल्यामुळं या ठिकाणी लोकांचा या ठिकाणी दर्शनाकरता दर म्हणजे श्रावण महिन्यात या ठिकाणी गर्दी असते.
वरवणकरांना आणि या शिवभक्तांना आपण काय सांगाल?
मी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना विनंती करेल, सांगेल की आपण या ठिकाणी सर्वांनी दिवसेंदिवस या ठिकाणी आपण या मंदिरात येऊन आपण दर्शनाचा लाभ घ्यावा आणि सर्वांना या ठिकाणी मी या श्रावण मासच्या हार्दिक शुभेच्छा देऊ थांबतो.
मी श्री जालिंदर दिवेकर, वरवंड. गोपीनाथ महाराज हा श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिनाच नाही तर दर सोमवारी या मंदिरात प्राचीनकालीन असल्यामुळं आणि लोकांना याचा अनुभव आल्यामुळे लोक इथं भरपूर दर सोमवारी येतात आणि दर सोमवारी आता एक अ, प्रसादाचा बी कार्यक्रम आमचा संध्याकाळी पाच ते सात या वेळेत होतो. तरी ग्रामस्थांनी बी थोडंसं सहकार्य करावा आणि एवढं बोलून मी सगळ्या शुभेच्छा देतो.
तर आज आपण अ, वरवंड गावात श्री गोपीनाथ महाराज अ, मंदिरात आलो होतो. श्रावण मास अ, सुरू झालेला आहे आणि या श्रावण मासाच्या अ, निमित्ताने आज आपण वरवंड गावामध्ये श्री अ, गोपीनाथ महाराज मंदिर या ठिकाणी आपण सदिच्छा अ, भेट घेतली आणि या ठिकाणी संगनायक न्यूजच्या माध्यमातून सर्व अ, शिवभक्तांना या ठिकाणी आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. कॅमेरामन महेंद्र रणधीरसह मी सदाशिव कांबळे, संगनायक न्यूज, वरवंड, दौंड, पुणे.